हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही श्रीशाचा नवस फेडायला इंदापूर शेजारी असणारे वेताळ बाबाचं मंदिर तिथं आलेलो आहे. तर इथं ना आम्ही कोंबडा कापलेला आहे. पाया पडताना आणि नैवेद्य दाखवतानाचा व्हिडिओ मला शूट नाही करता आला. इकडं भाजी शिजते
हो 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 हो.
आणि ही माझ्या पप्पाची आई आहे, म्हणजे माझी आजी, आणि हे आजोबा. मी तुम्हाला मंदिर दाखवते. हा समोरचा जी रोड आहे ते इकडं बारामतीला रोड जातोय आणि इकडे इंदापूरला. एक तर कोंबडा शिजायला टाकलेला आहे चुलीवरती. इथं पाठीमागं पण वेताळ बाबाचं इथं साईडला पाण्याची पण सोय आहे. समोर रोडचं काम चालू आहे. इथून कोंबडा कापून घरी घेऊन जायचं असलं तरी चालतोय, पण आम्ही इथंच करावं म्हणलं. हे श्रीशाची पंजोबा. श्रीशा बघा कशी खेळते. बाहेर भरपूर ऊन पडलेलं आहे, पण मंदिरात एवढं ऊन नाही जाणवत, थंड वाटतंय आणि त्याच्यामुळे श्रीशा पण छान झोपलेली आहे. पप्पाच्या मामाच्या मुलाला पण जेवायला सांगितलेलं आहे, ती इथंच आहे इंदापूरमध्येच कामाला. देवाला नैवेद्य दाखवून झालेलं आहे आणि इकडं आता जेवायची तयारी चालू आहे.
पाणी कळशीत.
भाजी पण झाली आणि भाकरी आम्ही घरूनच करून आणल्या होत्या, फक्त भाजी इथं करावं म्हटलं.
फ्रीजमधलं आणलंय पाणी मी तुमचं कार.
पाणी ते पण घरचंच घेऊन आलेलं आहे.
तुम्हाला बाटलीची.
तर जेवण करून आम्ही घराकडे निघालेलो आहे. इथं बारामती ब्रिज खाली पप्पा कलिंगड घ्यायला थांबले. 100 रुपयामध्ये 4 कलिंगड मिळते.
देशीच आणावं लागेल.
बाटली घेऊन जावा जाताना. बाटली.
बाटल्या मस्त.
भाजी तर गजाने बाहेर.
नाही.
तर चला, आता आम्ही घरी आलेलो आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.